अरे, या बुद्ध मूर्ती दडवल्या पाहिजे, नाहीतर खरा इतिहास लोकांना कळेल.
बदलून टाका हा इतिहास.
बघा, बुद्धांची मूर्ती तोडून तेथील प्राचीन बौद्ध विहार संपवण्याचा मनुवादी लोकांचं षडयंत्र आहे.
हे बघ, त्या बुद्धांच्या मूर्तींना शेंदूर फासून देव बनवून संपूर्ण खरा इतिहास बदलण्याची गरज आहे. लोकांना खरा इतिहास कळायला नको.
Destroy these false idols.
बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध धम्म दिला. या बौद्ध धम्माचे आपण पालन केलंच पाहिजे आणि बौद्ध विहारांचं संवर्धन झालंच पाहिजे.
We will not tolerate the insult to Buddha. Buddhist viharas must be preserved. Jai Bhim!
जय भीम. हजारो वर्ष जुन्या बुद्ध मूर्ती आणि विहारांचा शोध लागला असून मनुस्मृतिवादी हे दाबण्याचा प्रयत्न करत आहेत.
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, या देशातील बौद्ध धर्माचा इतिहास बदलण्याचे षडयंत्र या देशातील प्रतिक्रांतीवादी लोकांनी केलेले आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील भोगावती या गावामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांचे हजारो वर्ष पूर्वीचे बौद्ध मूर्त्या सापडलेल्या आहेत, बौद्ध विहार सापडलेले आहेत आणि या बुद्धांच्या मूर्त्या संपवण्याचे षडयंत्र, नष्ट करण्याचे षडयंत्र येथील मनुवादी लोकांनी केलेले आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांचा ऐतिहासिक वारसा लोकांना समजू नये, येथील बौद्ध विहार लोकांना समजू नये म्हणून हे नष्ट करण्याचे कार्य चालू झालेले आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या ह्या ज्या प्राचीन हजारो वर्ष जुन्या ज्या मूर्त्या सापडलेल्या आहेत, याचे तुकडे तुकडे करून या मूर्त्यांचा विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न करण्यात आला. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या बाबतीत अशी घटना घडताना तेथील आंबेडकरवादी लोकांना हे समजताच त्यांनी याचा विरोध केलेला आहे. सदरचे जे गावामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांच्या हजारो वर्ष जुन्या मूर्त्या सापडलेल्या आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील भार्गावती या गावामध्ये हे विहार सापडलेले आहेत. मित्रांनो, इतिहासामध्ये नागपूर हे नागवंशी लोकांचे गाव आहे. येथे हजारो वर्ष जुन्या बौद्ध विहार, बौद्ध स्तूप आहेत. तद्वत जमिनीखाली देखील हा ऐतिहासिक अनमोल बौद्ध ठेवा दडलेला आहे, जो बाहेर येणे गरजेचे आहे. जिथे जिथे तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्त्या सापडतात त्या त्या ठिकाणी त्या मूर्त्यांचे विकृतीकरण केले जाते. त्या मूर्त्यांना एकतर शेंदूर फासून त्यांना देव बनवले जाते, त्या मूर्त्यांचा तोडफोड केली जाते. तसेच एखादे विहार सापडले, बौद्ध लेण्या सापडल्या तर तेथे शिवलिंग बसवून ते पांडव लेणी आहेत असा खोटा प्रोपॅगंडा केला जातो.
बौद्ध विहार सापडले तर तिथे मंदिर केले जाते. सम्राट अशोक यांचे शिलालेख सापडलेत, अशोक स्तंभ सापडलेत तर त्याचे विकृतीकरण करून त्याला शिवलिंगामध्ये कन्व्हर्ट केले जाते. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या संदर्भातील एखादे काही ऐतिहासिक ग्रंथ सापडले तर ते ग्रंथ पेटवून टाकण्यात येते, त्या ग्रंथामध्ये भेसळ करण्यात येते. एखादे पाली शिलालेख सापडले तर त्याचा चुकीचा ट्रान्सलेशन केला जातो, त्यामध्ये देव घातला जातो, आत्मा घातला जातो, पुनर्जन्म, कर्मकांड, वेद अशा प्रकारच्या फाकड कथा त्यामध्ये घातल्या जातात. मूळतः त्या पाली शिलालेखाचा जो मूळ अर्थ आहे तो राहिला बाजूला, परंतु लोकांपर्यंत चुकीचा इतिहास या देशातील प्रतिक्रांतीवादी इतिहासकारांच्या माध्यमातून दिला जातो, केला जातो. या देशाचा इतिहास जरी बहुजन समाजाने घडवला असला तरी या देशाचा इतिहास हा प्रतिक्रांतीवादी लोकांनी लिहिलेला आहे आणि प्रतिक्रांतीवादी मनुवादी लोकांनी या देशाचा इतिहास लिहिल्यामुळे त्यांनी तो आपल्या तऱ्हेने लिहिलेला आहे आणि यामुळेच ही बुद्धांची भूमी आहे हेच या देशातील समस्त बहुजन समाजाला समजून आलेले नाही. ही गोष्ट समजली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि म्हणूनच त्यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी अशोक विजयादशमी दिनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली, म्हणजे घर वापसी केली आणि बौद्ध धम्माचे काटेकोरपणे पालन त्यांचा समाज करावा त्यासाठी त्यांनी 22 प्रतिज्ञा दिल्या. आणि आज काही प्रतिक्रांतीवादी लोक ह्याच 22 प्रतिज्ञाचा विरोध करत आहेत. ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली त्या ठिकाणी 22 प्रतिज्ञाचा शिलालेख कोरण्यात आलेला आहे. या 22 प्रतिज्ञा दीक्षाभूमीतून काढून टाकण्यात याव्यात अशी या आशयाचे पत्र या सवर्ण व्यक्तीने प्रधानमंत्री यांना केलेले आहे. dr ambedkar यांनी जेव्हा 22 प्रतिज्ञा दिल्या त्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरू होते, राजेंद्र प्रसाद होते, सावरकर होते, RSSचे संस्थापक होते. ते बाबासाहेब आंबेडकरांचे काय वाकडे करू शकले नाहीत तर आत्ताचे प्रस्थापित नेते काय वाकडे करणार आहेत? जर 22 प्रतिज्ञा संविधानाचे उल्लंघन करणाऱ्या असत्या तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी बाबासाहेब आंबेडकरांना तसे सांगितले असते, ते तसे बोलले नाहीत. याचाच अर्थ हे संविधानाचे उल्लंघन करणारे नाहीत. ज्या माणसाने या देशाचे संविधान लिहिले त्याच माणसाने 22 प्रतिज्ञा दिलेल्या आहेत आणि म्हणून या असंविधानिक आहेत हे सिद्ध करण्याचे सामर्थ्य कोणामध्येही नाही. पंडित जवाहरलाल नेहरू बाबासाहेब आंबेडकरांचे काही वाकडे करू शकले नाहीत, 22 प्रतिज्ञा रद्द करू शकले नाहीत, 22 प्रतिज्ञा देण्यापासून त्यांना थांबवू शकले नाहीत. या आताचे जातीयवादी पिल्लावळे बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेबांची बौद्ध धर्माची क्रांती आणि 22 प्रतिज्ञाचे काय वाकडे करणार आहेत? मित्रांनो, सरन्यायाधीश bhushan gawai यांच्यावरती हल्ला, ग्वाल्हेर येथील अनिल मिश्रा नावाच्या वकिलाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गंदा म्हणणे, ब्रिटिशांचा एजंट म्हणणे, म्हणजे ह्या ज्या काही घटना घडत आहेत या घटना भारतीय संविधानाचा विरोध करण्याचा हा प्रकार आहे. संविधान बदलून या देशामध्ये मनुस्मृती आणून या देशातील समस्त मूलनिवासी बहुजन समाजाला पुन्हा एकदा गुलाम करण्याचे षडयंत्र आहे.
आता सध्याची परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की शेड्युल्ड कास्ट, शेड्युल्ड ट्राईब रिझर्वेशनमध्ये अ, ब, क, ड अशी कॅटेगरी आणण्यात येत आहे आणि असे जर झाले तर महार समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवण्याचे षडयंत्र करणार आहेत. या लोकांनी असा खोटा प्रोपॅगंडा केलेला आहे की आरक्षणाचा लाभ केवळ महार जातीने घेतलेला आहे आणि अन्य जातीला कोणताही लाभ मिळाला नाही, अशा प्रकारची चुकीची अफवा, चुकीची माहिती समाज माध्यमातून पसरवली जात आहे. महाराष्ट्रात तसे बघायला गेले तर अनुसूचित जातीमध्ये महार जातीची लोकसंख्या ही सर्वाधिक आहे आणि म्हणूनच त्यांच्या आरक्षणामध्ये प्रमाण देखील सर्वाधिक असणे हे साहजिकच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखेही लोक विद्वान नाहीत. बाबासाहेबांनी रिझर्वेशनची पॉलिसी आणली. ही रिझर्वेशनची पॉलिसी आणताना त्यांनी यामध्ये कॅटेगरी तयार केली नाही. अ, ब, क, ड अशा प्रकारची भानगड त्यांनी बनवली नाही. बाबासाहेबांनी जी रिझर्वेशनची पॉलिसी आणलेली आहे, scheduled caste, scheduled tribe, other backward classes, ती पूर्ण विचारांती बनवलेली आहे. ती घटना पंडित होते आणि त्यांच्यासारखे घटना पंडित आज तगायत कोणीही झालेले नाही. तर बाबासाहेबांनी ज्या पॉलिसी आणलेल्या आहेत, ज्या पॉलिसी अजूनपर्यंत चालू आहे, त्या पॉलिसीमध्ये बदल करून दुसरी पॉलिसी आणणे हे कितपत योग्य आहे आणि ते करण्याचे सामर्थ्य तुमच्यात आहे का? तितकी बुद्धिमत्ता तुमच्यात आहे का? तुम्ही बाबासाहेबांच्या बुद्धिमत्तेला चॅलेंज देत आहात. सरन्यायाधीश bhushan gawai यांनी SC ST reservation ॲक्टच्या बाबतीत एक निर्णय दिला आणि ते म्हणाले की रिझर्वेशनमध्ये कॅटेगरी निर्माण झाली पाहिजे. सरन्यायाधीश bhushan gawai कदाचित हे विसरले असतील की आरक्षण हा गरिबी निर्मूलनाचा किंवा नोकरी मिळवण्याचा कार्यक्रम नसून हे प्रतिनिधित्व आहे. सरन्यायाधीश bhushan gawai यांना हे समजले पाहिजे की ते एक सरन्यायाधीश मोठ्या संविधानिक पदावर बसले असले तरी एका सवर्ण जातीच्या वकिलाने त्यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केला. म्हणजे सरन्यायाधीश झालेला एक मागासवर्गीय व्यक्तीला ते बूट फेकू शकतात, त्याला मारण्याचा प्रयत्न करू शकतात, तर सर्वसामान्य मागासवर्गीय लोकांसोबत हे कोणत्या प्रकारचे कृत्य करू शकतात त्याची कल्पना देखील केली पाहिजे या लोकांनी. म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांनी रिझर्वेशनची पॉलिसी आणली. बाबासाहेब आंबेडकर विदेशातून शिक्षण घेऊन आले त्यावेळी त्यांना महाराणा बॅरिस्टर म्हणून या देशातील प्रस्थापित लोक हिनवायचे, अपमानित करायचे. बाबासाहेबांनी रिझर्वेशनची पॉलिसी आणली यासाठी आणली की ज्या व्यवस्थेत या देशातील मूल निवासी बहुजन समाजाला हजारो वर्षापासून गुलाम बनवून ठेवलेले आहे, अन्याय अत्याचार केलेले आहेत, हे अन्याय अत्याचार कुठेतरी थांबले पाहिजेत, या समाजावर ते अन्याय अत्याचार होऊ नयेत, त्यासाठी बाबासाहेबांनी एक सुरक्षा कवच म्हणून प्रतिनिधित्व दिले, रिझर्वेशन दिले.
आणि हाच रिझर्वेशनचा मूळ अर्थ आहे. हे जर सरन्यायाधीश bhushan gawai यांना समजले असते तर SC ST मध्ये कॅटेगरी तयार करण्याचा निर्णय त्यांनी दिला नसता. कॅटेगरी करा, अ ब क ड करा अशा प्रकारचा निर्णय देऊन त्यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांशी एक प्रकारे विश्वासघात केलेला आहे. भारतीय संविधान बदलण्याचा मार्ग त्यांनी खुला केलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर यांच्यापेक्षा तुम्ही विद्वान आहात का याचा विचार प्रत्येक लोकांनी करणे गरजेचे आहे. तुम्ही ज्या या पदावर पोहोचलेला आहात ते dr babasaheb ambedkar यांच्यामुळे पोहोचलेला आहात. बाबासाहेब आंबेडकर यांच्या व्यवस्थेमुळे तुम्ही मोठे अधिकारी झालात आणि अधिकारी होऊन बाबासाहेब आंबेडकर यांनाच तुम्ही शहाणपण शिकवण्याचे काम करत असाल, बाबासाहेबांनी जे संविधान दिलेले आहे, ज्या पॉलिसी बनवलेली आहे, त्या पॉलिसी बदलण्याचे तुम्ही षडयंत्र करत असाल तर याचा तुम्ही विचार केला पाहिजे. मित्रांनो, सध्या चंद्रपूर जिल्ह्यातील जे हजारो वर्षपूर्वीचे जे बौद्ध विहार सापडलेले आहे ते बौद्ध विहार नष्ट करण्याचे षडयंत्र प्रतिक्रांतीवादी लोक करत आहेत. लोकांना खरा इतिहास लोकांना कळाला पाहिजे आणि यासाठी आपण सर्वांनी एकत्र येणे गरजेचे आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha, dr babasaheb ambedkar आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओ जास्तीच्या संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचार सहकार्य करा हे नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.